कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती देणारे प्रसारमाध्यम म्हणजेच माझे कोकणमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. पेणमध्ये पुन्हा एकदा शीना बोरासारखे हत्याकांड, सुटकेसमध्ये सापडला अज्ञात तरुणीचा मृतदेह. पेण परिसरात उडाली एकच खळबळ, गूढ उकळण्याचे पेण पोलिसांसमोर मोठे आव्हान. किल्ले रायगड परिसरात वारेमाप उत्खनन, जैवविविधता आणि नैसर्गिक साधन संपत्तीला धोका. परिसरातील उत्खनन कोणाच्या आशीर्वादाने सुरू? देवगड अन्नपूर्णा खाडीमुखात ब्रेक वॉटर बंधाऱ्याची मागणी, जीव मुठीत घेऊन मच्छीमार करत आहेत मासेमारी, मच्छीमारांना करावी लागते तारेवरची कसरत. धार्मिक तेढ निर्माण करीत बांधकाम व्यावसायिकाची कोंडी, पैशाच्या हव्यासापोटी अनेकांची स्वप्नातली घरे स्वप्नातच, जागा मालकाचा पैशांसाठी बांधकाम व्यावसायिकाशी पंगा. आणि महाडमध्ये जंगलात सापडला बावीस वर्षीय तरुणाचा मृतदेह, जंगली प्राण्यांच्या हल्ल्यात की गोळी लागून झाला मृत्यू. महाड तालुक्यामध्ये उलटसुलट चर्चेला उधाण. आता पाहूया सविस्तर वृत्त. सुरुवातीलाच एक धक्कादायक घटना समोर येते. पुन्हा एकदा शीना बोरासारखे हत्याकांड झाल्यासारखा गूढ प्रकार पेण तालुक्यातून समोर आला आहे. पेण शहरापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या दुरशेत गावाच्या हद्दीत एक सुटकेस सापडली आहे. या सुटकेसमध्ये अज्ञात तरुणीचा मृतदेह सापडल्याने परिसरात एकच खळबळ माजली आहे. मुंबई गोवा महामार्गाचे चुनाभट्टी ब्रिज पासून पुढे थोड्या अंतरावरती दुरशेत गावाकडे जात असताना कुजल्यासारखा वास येत होता. काही स्थानिक ग्रामस्थांनी या ठिकाणी थांबून आजूबाजूला पाहणी केली असता रोडच्या साईड पट्टीला लागून असलेल्या खड्ड्यात मोठ्या आकाराची सुटकेस बॅग आढळली. सुटकेस बॅगमध्ये एक अनोळखी तरुणीचे प्रेत कुजलेल्या स्थितीत असल्याचे दिसून आले. अंदाजे चार ते पाच दिवसांपूर्वी या अनोळखी तरुणीची हत्या करून तिला सुटकेस बॅगमध्ये भरून या ठिकाणी आणून टाकलेले असल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. यामुळे परिसरात प्रचंड खळबळ माजली असून या प्रकरणाचे गूढ उकळण्याचे मोठे आव्हान पेण पोलिसांसमोर उभे ठाकले आहे.
नाव दशरथ रामदास गावण, राहणार दुरशेत, दुरशेत सरपंच. मी सदर दुरशेत ते राष्ट्रीय महामार्ग चुनाभट्टी इथे सलग दोन तीन दिवस मुलीला सिक्युरिटी इथे कॉलेजला जात असल्यामुळे तिला सोडण्यासाठी मी दुरशेत फाटा येथे सलग तीन चार दिवस घेऊन जात होतो. परंतु तिथं थोडा सौम्यवास येत होता रस्त्यावरून जाताना चुनाभट्टीच्या शंभर मीटर अंतरावर. नंतर चौथ्या पाचव्या दिवशी तिथं उग्रवास थोडा वाढल्यामुळे मी सदर जागेची पाहणी करण्याकरता आम्ही रात्री साडेदहाच्या सुमारास मी सरपंच दशरथ गावण आणि माजी उपसरपंच शरद गावण या त्या जागेवरती गेलो आणि सदर जागेवरती गेल्यानंतर दुर्शेत रस्त्याच्या साईडपट्टीच्या बालगंगा नदीच्या बाजूला तिथे एक बॅग नजरेत आली. त्या बॅग नजरेत आल्यानंतर आम्ही सदर जवळ गेल्यानंतर थोडासा वास त्या बॅगेतून येत असल्याचे आम्हाला दिसून आले. नंतर मग आम्ही रात्रीची वेळ असल्यामुळं, साडेदहाचा टायमिंग असल्यामुळं आम्ही सदर जास्त पाहणी करता आली नाही, म्हणून आम्ही सकाळी पुन्हा त्या जागेवरती दहा वाजता पोहोचलो. सोबत खरोशी गावच्या पोलीस पाटील करुणाताई सोबत होत्या. त्यानंतर तिथे पाहणी केल्यानंतर आम्ही टेमकर साहेबांना सुद्धा फोन केला. टेमकर साहेब सुद्धा तिथे आल्यानंतर तिथे पाहणी केल्यानंतर थोडीशी चेन उघडी होती आणि चेन बॅगची उघडी असल्यामुळे तिथे निदर्शनास आलं की त्या बॅगेमध्ये केसांचा गठ्ठा दिसत होता. त्याच्यानंतर मग असे त्या केसांवरती एक चाप लावलेला सुद्धा दिसत होता. त्याच्यानंतर हे लक्षात आलं की ते मृत प्रेत हे महिलेचं असल्याचं आढळून आले.
आज दुरशेत गावातील सरपंच दशरथ गावण यांनी सकाळी दहा साडेदहाच्या सुमारास आम्हाला माहिती दिली की दुरशेत फाटा येथे नदी किनारी, बाळगंगा नदी किनारी एका सुटकेसमधून दुर्गंधीचा वास येतोय. तर त्याबाबत खात्री करण्यासाठी त्यांनी आम्हाला माहिती मिळाली. ते आम्ही तात्काळ स्टाफसह घटनास्थळी गेलो होतो. त्यानंतर आम्ही ती बॅगेची पडताळणी केली, बॅगेची चेन वगैरे ओपन केली, तर त्यात आम्हाला एक अंदाजे तीस ते चाळीस वयोगटातील महिला जातीच्या एक प्रेत मिळून आले. ते कुजलेल्या अवस्थेत होते, जवळपास चार ते पाच दिवस झाले असतील, म्हणून घटनास्थळी फॉरेन्सिक टीम वगैरे सगळं प्राचारण करण्यात आले. त्याबाबत वरिष्ठांना माहिती देण्यात आलेली आहे. तपास पथक वरिष्ठांच्या आदेशाने तयार करण्यात आलेले आहे आणि गुन्हा दाखल करून पुढील तपास करीत आहोत.
ऐतिहासिक किल्ले रायगड आणि परिसरामध्ये रायगड प्राधिकरणाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावरती विकासात्मक प्रकल्प राबवले जात आहेत. यामुळे हे प्रकल्प राबवताना आणि खाजगी जमीन खरेदी विक्रीनंतर होत असलेल्या सपाटीकरणामुळे मोठ्या प्रमाणात जमीन उत्खनन होत आहे. यामुळे रायगड परिसरातील जैवविविधता, नैसर्गिक सौंदर्य आणि परिसरात असलेल्या ऐतिहासिक वास्तू नष्ट होत आहेत. हे उत्खनन कोणाच्या आशीर्वादाने सुरू आहे असा प्रश्न विचारला जात आहे. पाहुयात माझे कोकणचा यावरील खास रिपोर्ट.
शेकडो वर्षांपासून किल्ले रायगडाच्या विकासाकडे आणि संवर्धनाच्या दृष्टीने महत्त्वाची पावले उचलली गेली नव्हती. मध्यंतरीच्या काळामध्ये याबाबत रायगड प्राधिकरण या स्वतंत्र विभागाची स्थापना होऊन या ठिकाणी शासनाने करोडो रुपये खर्च केलेत. किल्ले रायगडावरील ऐतिहासिक वास्तूंचे संवर्धन तसेच विकासात्मक काम आणि परिसरातील गावांमध्ये सोयीसुविधा राबवण्यासाठी विविध प्रकल्प हातामध्ये घेण्यात आलेत. रायगड प्राधिकरणाच्या माध्यमातून आतापर्यंत करोडो रुपयांचा खर्च केला असला शिवकाळात ज्या पद्धतीने वास्तू उभ्या होत्या तशा ऐतिहासिक वास्तू उभ्या झालेल्या नाहीत. परंतु किल्ल्यावरील पर्यटकांसाठी, शिवभक्तांसाठी लागणाऱ्या सोयीसुविधा उभ्या करणे, पाणी योजना राबवणे तसेच आदी कामांवर भर घातला गेला आहे. परिसरात असलेल्या चौदाहून अधिक रस्ते पाणी आदी सुविधा रायगड प्राधिकरणाच्या माध्यमातून केल्या जात आहेत. पर्यटकांची आणि शिवभक्तांची किल्ले रायगडावर सातत्याने वाढणारी गर्दी पाहता या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आधुनिकीकरण राबवले जाते खरं, पण जमिनीचे खोदकाम करून निघालेली माती या उतारावरच भराव टाकून टाकली जाते. यामुळे आधीच धोका निर्माण झालेल्या हिरकणीवाडीसह अन्य गावांना देखील भूस्खलन होण्याचा धोका निर्माण झाला आहे. यामुळे आता इतिहास अभ्यासक तसेच शिवभक्त काय म्हणतात ते पाहूयात.
आता विकास म्हटला की इतर त्या अनुषंगाने होणारी अनधिकृत बांधकामं आहेत रस्त्यालगतची, या सगळ्यांचं कुठेतरी सरकारने वेळीच त्याला थोपवलं पाहिजे, तरच आपण पुढच्या ज्याला आपण रायगड किल्ल्याला जो आपण जागतिक दर्जा देण्याचा वर्ल्ड हेरिटेज साईटचा जो सरकारचा पुढे जो मनोदय आहे ते होण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी सरकारने कठोरपणे त्याच्यावर लक्ष ठेवलं पाहिजे आणि त्या दूर केल्या जातील याची काळजी घेतली पाहिजे.
बिल्डिंग्स तिथं आज रायगडच्या परिसरात मोठ्या मोठ्या प्रमाणात बांधकामं चालू आहे. मागे एक दहा पंधरा दहा वर्षापूर्वी हिरकणीवाडीमध्ये मोठ्या प्रमाणात भूस्खलन झालं होतं. एक भाग जो रस्ता खचला होता तो आता परत केलेला आहे. असाच एक हिरका रायगडवाडीच्या बाजूला सुद्धा भू भूस्खलन झालं होतं. रायगड ही महाराष्ट्राची राजधानी आहे, महाराष्ट्रात छत्रपती शिवाजींची राजधानी आहे आणि या राजधानीवरती प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करते असं मला वाटतंय. की रायगडच्या परिसरात हा पाच किलोमीटरचा परिसर आहे, याला पक्षी अभयारण्य घोषित करा. कारण हे महाराजांच्या काळात ज्या बाजीच्या देठालाही हात लावू देऊ नका असा जो हुकूम दिला होता, तिथं आज जंगलच्या जंगल उद्ध्वस्त केले जात आहे. आणि हे थांबवायचं असेल आणि पर्यावरणानुसार ढगफुटी प्रमाण वाढलेलं आहे, हे प्रमाण जर थांबवायचं असेल तर रायगडचा परिसर तो हा पक्षी अभयारण्य घोषित करावा, तिथल्या जंगलतोडीवरती अंकुश येईल.
एकीकडे किल्ले रायगडच्या परिसरात भूस्खलन करून रायगड परिसरात असलेल्या झाडांची कत्तल केली जाते. वनव्यांमुळे वनजीव जातीच्या प्राण्यांचे जीव जात आहेत. रायगडच्या परिसरात असलेले औषधी वनस्पती जैविक दृष्टीने महत्त्वाच्या आहेत. दुसरे म्हणजे मानवाच्या अतिक्रमणाला थांबवले पाहिजे असे पर्यावरण आणि भूगोल विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर समीर बुटाला आणि शिवभक्तांचे म्हणणे आहे.
आपल्या रायगड किल्ला जो आहे आणि त्याच्या आजूबाजूला जे संपूर्ण जी बायोडायव्हर्सिटी आहे, जी जैव जैवविविधता ती अतिशय महत्त्वाची. गेली कित्येक वर्ष या रायगड परिसरामध्ये फिरत आहेत आणि या परिसरामध्ये ज्या असणाऱ्या वनस्पती आहेत ह्या दुर्मिळ आणि औषधी वनस्पती आहेत. म्हणजे रायगड किल्ल्यापासून ते महाडपर्यंतचा सर्व भाग, अगदी पलीकडचं सगळं खोरं, हा सगळा भाग अतिशय महत्त्वाचा आहे, जैविकदृष्ट्या महत्त्वाचा आहे. परंतु सध्या या सर्व भागावरती मानवनिर्मित मोठ्या प्रमाणात हल्ले होत आहेत. बायोमास बदललेला आहे.
वेगवेगळ्या प्रकारचे वणवे लागत आहेत. मानवाचं सर्वात मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी अतिक्रमण होत आहे. या सगळ्याचा परिणाम जे हेरिटेज आहे, जी जैवविविधता आहे, ती हळूहळू नष्ट होत चाललेली आपल्याला पाहायला मिळते.
भारतीय पुरातत्व विभागाकडून किल्ले रायगडावर आणि परिसरामध्ये खोदकाम करण्यास यापूर्वी मनाई होती. अगदी गावांमध्ये विकास कामे करणे, घरांचे बांधकाम करणे, शासकीय योजना राबवताना बांधकाम करणे या सर्वांवर बंदी होती. आजही तो नियम कागदावर असला तरी प्राधिकरणाच्या माध्यमातून सुरू असलेल्या कामांना प्रशासकीय अधिकाऱ्यांनी नियम शिथिल केले की काय असा प्रश्न सामान्य नागरिकांना पडला आहे. माझे कोकणसाठी उदय सावंत, रायगड.
कोकणातील अनेक देवस्थानांच्या देवराई तथा देवराहाटी जमिनींच्या सातबारा उतार्यांमधून देवस्थानांची नावे देवस्थानांना कोणत्याही प्रकारची नोटीस न देता बेकायदेशीररित्या कमी करण्यात आली आहेत. त्यामुळे देवराई तथा देवराहाटी जमिनी या देवस्थानांच्या नावावर पूर्ववत कराव्यात या मागणीसाठी महाराष्ट्र मंदिर महासंघ आणि समस्त मंदिर विश्वस्त भाविक भक्त हिंदू यांच्या वतीने आज रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जयस्तंभ रत्नागिरी येथे सदनशीर मार्गाने घंटानाद आंदोलन करण्यात आले. या अधिवेशनात सरकारने याचा विचार नाही केला तर हे आंदोलन तीव्र करण्याचा इशारा आंदोलकांकडून देण्यात आलाय. sindhudurg जिल्ह्यातील देवगडमधील तांबळडेग आणि मार्वे संगम येथे अन्नपूर्णा खाडीमुखात गाळ साचल्याने मच्छीमारांना समुद्रात जाणे येणे धोक्याचे बनले आहे. तांबळडेग मार्वे येथे दोन्ही बाजूने समुद्रात ब्रेक वॉटर बंधारा बांधण्यात यावा अशी मागणी येथील मच्छीमारांमधून होत आहे. तांबळडेग आणि मार्वे या दोन्ही गावातून मोठ्या प्रमाणात मच्छीमार आपल्या नौका घेऊन मासेमारीसाठी समुद्रात ये जा करतात. एकेकाळी या बंदरातून ट्रॉलर समुद्रात ये जा करायचे. तिथे आज यांत्रिक फायबर नौका मासेमारीसाठी समुद्रात घेऊन जाताना मच्छीमारांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. खाडीमुखात गाळ साचल्याने नौका ढकलत समुद्रात ये जा करावी लागते. खाडीमुखात काही नौका देखील बुडाल्या आहेत. या धोकादायक खाडीमुखातून समुद्रात जात असतेवेळी खलाशांचा मृत्यू देखील झाला आहे. या भागात दोन्ही बाजूंनी समुद्रात बाहेरपर्यंत ब्रेक वॉटर बंधारा झाल्यास बंदर सुरक्षित होऊन पाण्याचा प्रवाह देखील व्यवस्थित होईल अशा प्रतिक्रिया स्थानिक मच्छीमार व्यक्त करत आहेत.
या मच्छीमारांची इथे उद्भवलेली समस्या आपल्यासमोर मांडतो आहे. येण्याजाण्याचा संगमचा जो भाग आहे तो उसपा म्हणजे वाळू पडून हुरला गेला आणि तो उसपा व्हावा अशी शासनाला आमची कळकळीची विनंती आहे. आणि इथे बरेचसे मच्छीमार आज अडकून पडले आहेत, कित्येकजण या समस्येमुळे आलेले नाही, तर याचा याची दखल शासनाने वेळीच घ्यावी. दोन्ही बाजूला बंधारे बांधून सुरक्षित बंदर बनवावे, जेणेकरून मनुष्यहानी होणार नाही.
देवगड तालुक्यातील तांबर्डे गावातला मी मधुकर विठोबा धावडे रहिवाशी. आज परंपरा माझी मासेमारी व्यवसाय, मासेमारी धंद्यासाठी मी आज समुद्रात जातोय येतोय. पण आता काही वर्षापूर्वी ह्या जाण्यायेण्याच्या मार्गावरती तांबर्डे गावाचे रहिवाशी आणि मोरव्या गावातले रहिवाशी जे मच्छीमार आहेत ते जाण्यायेण्याच्या मार्गावरती त्यांचे हमेशा जाताना येताना बोटी लागतात आणि ते आयुष्यामध्ये जसा हा जीवनमरणाचा प्रश्न सुटत नाही तसं त्यांना आईचंच कसं दूध आटवतं तसं ते आता दूध आटवायला लागलेलं आहे आणि जाण्यायेण्याच्या मार्गावरती हूर पडून आमचे बोटी जाग्यावरच राहत आहेत. आम्हाला आमचं कुटुंब कसं चालवायचं, कुटुंब कसं पोचायचं ही दिवसेंदिवस आम्हाला काळजी पडलेली आहे. तेव्हा सरकारने मोरवे गावातील आणि तांबर्डे गावातील मच्छीमारांचा सरकारने हा प्रश्न सोडवण्यात यावा, तातडीने सोडवण्यात यावा, याच्यासाठी आम्ही प्रयत्न केलेले आहेत आणि nitesh rane साहेबांना भेटलेलो आहोत. nitesh rane साहेबांना दोन्ही गावामार्फत पत्र दिलेलं आहे. तेव्हा दिवसेंदिवस आमची हालत चाललेली आहे. तेव्हा सरकारने आमची काळजी घ्यावी आणि लवकरात लवकर हा गाळ काढण्यात यावा आणि दोन प्रतिबांधारे घालण्यात यावी अशी तांबर्डे गावाची आणि मोरव्या गावाच्या मच्छीमार लोकांची त्यांना हात जोडून विनंती आहे.
I C C champions trophy दोन हजार पंचवीसच्या अंतिम सामन्यात भारताने न्यूझीलंडला चार विकेट्सने पराभूत करून तिसऱ्यांदा चॅम्पियन्स ट्रॉफीचे जेतेपद पटकावल्यानंतर रायगड जिल्ह्यातील महाड येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकात महाडकरांनी तिरंगा झेंडा आणि भगवा झेंडा घेऊन नगारा वाजवत खालूबाजाच्या तालावर नाचत फटाके वाजवून आनंद व्यक्त केलाय. यावेळी लहान मुलांसह मोठ्यांनी आनंद व्यक्त केला. रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील वाळण जंगल भागामध्ये एका बावीस वर्षीय तरुणाचा मृतदेह सापडला आहे. राहुल शिवाजी लाड असे मृत झालेल्या तरुणाचे नाव असून राहुलचा मृतदेह जंगल भागामध्ये सापडल्याने सर्वत्र खळबळ उडाली आहे. राहुल जंगलामध्ये कशासाठी आणि का गेला होता याचं कारण अद्यापही स्पष्ट समजलेले नाही असे पोलीस पाटील यांनी सांगितले. राहुल याचा मृतदेह जंगली प्राण्यांच्या हल्ल्यात झाला किंवा शिकारीला गेला असता राहुलला शिकारी गोळी लागली आहे का अशी उलटसुलट चर्चा तालुक्यामध्ये सुरू आहे. राहुल याचा मृतदेह महाड ग्रामीण रुग्णालय येथे आणला असता डॉक्टरांनी सदरचा मृतदेह मुंबई येथील जे जे रुग्णालयामध्ये शवविच्छेदनासाठी पाठवला आहे. शवविच्छेदन अहवाल आल्यानंतर राहुलचा मृत्यू कशामुळे झाला हे स्पष्ट होईल, परंतु घटनास्थळाचा पंचनामा केला असून Mahad M I D C police ठाण्यात सदरच्या मृत्यूची आकस्मिक मृत्यू म्हणून नोंद केलेली आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत. भारतातील हिंदू धर्माचे रक्षण करण्यासाठी अनेक वीरांनी आपले प्राण अर्पण केले आहेत. छत्रपती संभाजीराजे भोसले यांनी देखील धर्मासाठी बलिदान दिले. त्यांचे बलिदान आजच्या पिढीला समजावे यासाठी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानतर्फे दरवर्षी धर्मवीर बलिदान मास पाळण्यात येतो. दोन हजार पंचवीस मध्ये अठ्ठावीस फेब्रुवारी ते अठ्ठावीस मार्च या दरम्यान बलिदान मास पाळण्यात आला आहे. दरवर्षी बलिदान मास काळात शिवप्रतिष्ठानतर्फे गावोगावी जागृती केली जाते. बलिदान मास हा मराठा योद्धा छत्रपती संभाजी महाराज यांच्या हौतात्म्याचे स्मरण करण्याचा काळ आहे.
बलिदान मास काळात शंभूभक्त धार्मिक विधी करतात. संपूर्ण महिनाभर बलिदान मास पाळून शंभूराजांना श्रद्धांजली वाहिली जाते. याशिवाय अनेक ठिकाणी तरुण मंडळी आपली आवडती एखादी वस्तू किंवा पदार्थ महिनाभर वर्ज्य करून बलिदान मास पाळतात. याशिवाय दरवर्षी बलिदान मासाच्या शेवटच्या दिवशी मूकपदयात्रा काढली जाते. खेड तालुक्यात चाकाळे गावामध्ये सालाबादप्रमाणे याही वर्षी बलिदान मास साजरा केला गेला. खेड तालुक्यात चाकाळे गावामध्ये सालाबादप्रमाणे याही वर्षी बलिदान मास साजरा केला जात आहे. या कार्यक्रमाला गावातील अनेक शंभूभक्त तसेच ग्रामस्थ उपस्थित असतात. रत्नागिरी शहरातील अजिजा हाईट स्पोर्ट्स क्लबतर्फे अंडरआर्म क्रिकेट सामने भरवण्यात आले होते. हे सामने चॅम्पियन्स ट्रॉफीच्या भारत न्यूझीलंड अंतिम सामन्याच्या पार्श्वभूमीवरती भरवण्यात आले. या क्रिकेट सामन्याचे उद्घाटन ज्येष्ठ पत्रकार जमील खलपे यांच्या हस्ते करण्यात आले. या अंडरआर्म क्रिकेट स्पर्धेमध्ये एकूण सहा संघांनी सहभाग घेतला. ही स्पर्धा तीन षटकांची खेळवण्यात येणार आहे. स्पर्धेत विजेत्या संघांसह उत्कृष्ट गोलंदाज, उत्कृष्ट फलंदाज, उत्कृष्ट क्षेत्ररक्षक यांस वेगळी वेगळी बक्षिसे देण्यात आली आहेत. रोहा तालुक्यातील इंदरदेव धनगरवाडीला वनव्यामुळे भीषण आग लागून या आगीमध्ये अठ्ठेचाळीस घरे जळून खाक झाली. याची पाहणी आज आमदार गोपीचंद पडळकर यांनी केली व गावकऱ्यांचीही त्यांनी भेट घेतली. रोहा तालुक्यातील इंदरदेव येथील डोंगराला वनव्यामुळे सहा मार्चला भीषण आग लागली. या आगीत येथील धनगरवाड्याला भीषण आग लागली. या आगीमध्ये तेथील धनगर समाजाची अठ्ठेचाळीस घरे जळून खाक झाली होती.
सहा मार्चला सायंकाळी चार वाजता जो वनवा या परिसरात पेटलेला आहे त्या वनव्यानं रौद्र रूप धारण करून धामणसई इंदरदेव धनगरवाडा इथली अठ्ठेचाळीस घरापैकी दोन चारच मोजकी घरं राहिलेत, बाकीची सगळी घरं ही जळून खाक झालेली आहेत. आणि तेव्हाही इथून आमच्या समाजातील मुलांचे मला फोन आले, तेव्हा मी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या कानावरती ही गोष्ट घातली. नंतर आज मी इकडं भेटीसाठी आलेलो आहे. इथं आल्यानंतरची परिस्थिती अत्यंत भयानक परिस्थिती आहे आणि पिढ्यानपिढ्या इथं लोकं राहत आहेत, जनावरं आहेत, त्यांची गोटे आहेत, राहती घरं आहेत. आणि वनवा इतका पेटल्यानंतर जवळपास मी इथं माहिती घेतली आमच्या सहकाऱ्यांच्याकडून, चार साडेचार हजार हेक्टरमध्ये हा वनवा पेटलेला आहे. सलग आठ दिवस हा वनवा पेटलेला होता. आता काही भागामध्ये वनवा आत्ता मी तुमच्याशी बोलत असताना पण सुरू आहे. वन विभागाची जबाबदारी होती की इथं राहणारी लोकं आहेत, राहती घरं आहेत, या लोकांना अगोदर तुम्ही सूचना देण्याची आवश्यकता होती. इथं येण्यासाठी साधी वाट पण नाही आहे. आता आम्ही दोन अडीच किलोमीटर चालत इथं आलो. आता एकदा आम्ही आलो, रोजच लोक इथं चालत येत आहेत, पिण्याच्या पाण्याची सोय नाही.
चार महिने उन्हाळ्याची परिस्थिती असल्यानंतर पिण्याला पाणी नाही म्हणून लोक खाली जातात, परत आठ महिने इथंच राहतात. आणि म्हणून प्रशासनाकडं आणि सरकारकडं आमची विनंती आहे, मी आता इथून गेल्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदयांची भेट घेणार आहे की इथं जे इंदरदेव धनगरवाड्यामध्ये ज्या घरांचं नुकसान झालेलं आहे त्या घरांची पुनर्बांधणी सरकारनं करून दिली पाहिजे, त्यांना घरं व्यवस्थित करून दिली पाहिजेत, इथं येण्यासाठीचा पक्का रस्ता असायला पाहिजे.
उसरली खुर्द येथील बळीराम भोईर यांच्या जागेवरती इमारत विकसित करण्यासाठी एका बांधकाम व्यावसायिकाला जमीन दिल्यानंतर तब्बल सात वर्षे संबंधित बांधकाम व्यावसायिकाने कोणत्याही प्रकारचे बांधकाम केले नाही. त्यामुळे बळीराम भोईर यांनी सदर विकसनाचे काम आसरा एंटरप्राइजेस मार्फत अयाज मर्चंट यांना दिले. मात्र वारंवार पैसे घेऊन इमारतीचे काम नव्वद टक्के पूर्ण झाल्यानंतर जागा मालक सदर इमारत स्वतःच्या ताब्यात घेण्याच्या बेतात सदनिका धारकांच्या पैशांची राखरांगोळी करून त्यांच्या स्वप्नातलं घर हे एक स्वप्नातलंच असल्यासारखी परिस्थिती निर्माण करीत आहे. याबाबत अयाज मर्चंट यांनी कायदेशीर मार्ग अवलंबला असला तरी प्रशासनाचे सहकार्य त्यांना मिळत नसल्याची कबुली त्यांनी पत्रकारांसमोर व्यक्त केली. यावेळी काही सदनिका धारकांनी देखील आपल्या घरांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी बांधकाम व्यावसायिकाला सहकार्य करण्याचे आवाहन यावेळी केले आहे.
मी ह्या बिल्डिंगमध्ये पाठीमागचे बुकिंग केलेलं आहे दोन हजार एकवीसमध्ये. माझं साडेतीन लाख रुपये देऊन झालेलं आहे. बिल्डरांच्यावर माझा विश्वास आहे आणि बिल्डरनी मला प्रॉमिस केलं आहे की मी तुमचा तुम्हाला न्याय देईल वगैरे. मग माझी इच्छा अशी आहे की जे शेतकरी आणि त्यांच्या ऑफिसला टाळे लावलेत आणि जे दुसरे बुकिंगवाले त्यांना भडकवायला लागले ते बंद करावं आणि ऑफिस त्यांचं चालू करावं, म्हणजे आम्हाला लवकरात लवकर आमचं फ्लॅट मिळेल.
मी दोन हजार एकवीसला बुकिंग केलेले आहे, अडीच लाख रुपये पेमेंट केलेलं आहे. पण त्यानंतर हे ह्यांचं असं मॅटर चालू झालं, त्यामुळे आम्ही पण गोंधळात पडलो की आता नेमकं करायचं काय, पैसे तर भरलेले आहेत, ह्यांचा जातीचा इश्यू की मुस्लिम बिल्डर आहे वगैरे असं भरपूर काय काय, आणि हे शेतकरी भडकवतात आहे. ह्यांचं आमचं तर रजिस्ट्रेशन पण नाही आहे, ह्यांचं तरी रजिस्ट्रेशन आहे, तर आम्ही कुणावर भरोसा ठेवायचा? म्हणून आम्ही आता बिल्डरला का सपोर्ट करतो, कारण तो बिचारा आम्हाला सांगतोय की आम्ही तुम्हाला जे काय तुमचं आहे ते तुम्हाला देऊ म्हणून. मग आता विश्वास कोणावर ठेवणार, आम्ही बिल्डरवर ठेवणार. म्हणून आम्ही त्यांना म्हटलो ठीक आहे, जे काय असेल प्रेसवाले असो कोणी असो, आम्ही त्यांच्यासोबत उभं राहायला तयार आहोत. तर आम्ही आमचं एवढंच म्हणणं आहे की ज्यांनी ज्यांनी बुकिंग केलेलं आहे तर त्यांचं बुकिंग मिळू द्या, एवढंच नाव.
चौथ्या माळ्यावरती फ्लॅट आहे, आमचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे, पण आता काही कारणास्तव बिल्डरांचं आणि शेतकऱ्यांची भांडणं चालू आहे, त्यामुळे आम्हाला साईटवर यायला मनाई करतात. जेव्हा आम्ही साईटवर येतो तेव्हा शेतकरी आम्हाला भडकवतात की बिल्डर मुसलमान आहे, तुम्ही त्याच्या भडकत तुम्ही त्याच्यासोबत जाऊ नका, तुम्ही आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला न्याय देऊ. पण माझं हेच म्हणणं आहे सगळ्यांसाठी, सगळे जेवढे ग्राहक आहेत, जेवढे इथं रूम घेतलेला आहे त्यांना एकच विश्वास आहे किंवा तुम्ही बिल्डरकडे रूम घेता, तुम्ही बिल्डरच्या बिल्डरच्या साईडने या, तुम्ही शेतकऱ्याकडे न जाता बिल्डरला सपोर्ट करा, जेणेकरून आपल्याला जे रूम आहे ते बिल्डर देणार आहे, शेतकरी नाही.
ह्या बिल्डिंगमध्ये माझा चारशे चार मध्ये फ्लॅट आहे. दोन वर्ष झाले तो रखडलेला आहे. बिल्डर आमचं काम करायला इथे रेडी आहे, पण शेतकरी त्यांना काम करून देत नाही आहे, म्हणून हा दोन वर्ष फ्लॅट आमचा रखडलेला आहे. तर आम्हाला एवढी विनंती आहे की आमचा फ्लॅट जो आहे आम्हाला लवकरात लवकर पोझिशन मिळावी हीच आमची विनंती आहे आणि आमच्या बिल्डरला पट लवकरात लवकर इथे काम करण्यास संधी मिळावी, म्हणजे तो आमचे फ्लॅट आम्हाला रेडी करून लवकरात देईल.
दो हज़ार बीस में मैंने प्रॉपर्टी डेवलप के लिए मैंने लिया था, उस पर शेतकरी ने मुझे खाली नोटराइज एग्रीमेंट करके दिया था और वो पहले वाले बिल्डर के पार्टनर लोग ने करके दिया हुआ था। दो हज़ार बीस से लेके दो हज़ार पच्चीस हो गया, मैं उनको बोल बोल के थक गया, मेरे नाम पे डेवलपमेंट एग्रीमेंट करो, क्योंकि मैं रजिस्ट्रेशन तो कर सकता हूँ मगर लोन अमाउंट मेरे पास नहीं आ सकता है, क्योंकि जब तक डेवलपमेंट एग्रीमेंट है नहीं। तो मैं कस्टमर्स लोगों के लिए फाइट कर रहा हूँ। मैंने कोर्ट में भी केस किया हूँ इसके लिए, डेवलपमेंट एग्रीमेंट कैंसिल करने के लिए दो हज़ार तेईस में। जैसे ही मैंने दो हज़ार तेईस में फेब के महीने में केस किया था, तो दो हज़ार तेईस के दिसंबर में, जनवरी में, सॉरी दो हज़ार चौबीस के जनवरी में शेतकरी और मेरा बहुत बड़ा झगड़ा हुआ साइट के ऊपर। मेरे ऊपर छुरी लगाया गया, मेरे को मारामारी किया गया, मुझे डायरेक्ट धमकी दिया गया था कि दो करोड़ रुपए दो उसके बाद जाओ। तो भी मैं सेटलमेंट के लिए इनके पास बैठा हुआ था इतने दिनों से कि मैं सेटल करना चाहता हूँ, क्योंकि मैं गरीब कस्टमर्स को देना चाहता हूँ। मगर यहाँ का माहौल देख के मुझे यही लगता है कि कस्टमर्स भी और शेतकरी मिलके ये चाह रहे कि बिल्डिंग लिटिगेशन के अंदर चले जावे करके। मैं ये नहीं चाह रहा हूँ कि बिल्डिंग लिटिगेशन के अंदर जावे, मैं ये चाह रहा हूँ कस्टमर्स को मैं जल्द से जल्द फ्लैट दे दूँ और जो कैंसिलेशन कस्टमर्स है मैं उनको उनके पेमेंट रिटर्न कर दूँ। मगर यहाँ का माहौल तो यही लग रहा है कि इन लोग सारे कस्टमर्स, कुछ कस्टमर्स और शेतकरी मिलके यही चाह रहे कि बिल्डिंग लिटिगेशन के अंदर चले जावे।
भाजपचे ज्येष्ठ नेते कोकणचा ढाण्यावाघ narayan rane तसेच राज्याचे मत्स्य व बंदर मंत्री nitesh rane यांचे निकटवर्तीय हेमंत चव्हाण यांची कन्या भूमी हेमंत चव्हाण हिने स्केटिंग खेळामध्ये सन दोन हजार तेरा ते दोन हजार सतरा पर्यंत पन्नासहून अधिक मेडल मिळवून जिंकल्यामुळे तिची इंडियाज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झाली आहे. तिच्या या गौरवशाली यशाबद्दल अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता जगद्गुरू संत तुकाराम महाराज देहू या ठिकाणी इंडिया वर्ल्ड रेकॉर्डचे सीईओ यांच्या हस्ते प्रमाणपत्र आणि मेडल देऊन तिचा सन्मान करण्यात येणार आहे. भूमी हेमंत चव्हाण हिने स्केटिंग या खेळामध्ये मिळवलेल्या अभूतपूर्व यशामुळे तसेच तिला मिळालेल्या इंडियाज वर्ल्ड रेकॉर्डमधील नोंदीमुळे कोकणच्या शिरपेचामध्ये मानाचा तुरा रोवला गेला असून सर्व स्तरातून तिचे अभिनंदन होत आहे. आंबोली नांगरतासवाडी येथील रस्त्यावरती अज्ञात वाहनाने ठोकर दिल्याने जंगली गव्याचा मृत्यू झाला आहे. हा गवा ऊस शेतीतून डोंगराच्या दिशेने जात असताना त्याला रस्त्यावर अज्ञात वाहनाने ठोकर दिली. यात त्याच्या पाठीमागच्या भागाला जबर दुखापत झाली. हा गवा काही वेळ विव्हळत पडला होता. त्यानंतर उपचाराअभावी त्याचा मृत्यू झाला. पशुवैद्यकीय अधिकारी उपलब्ध न झाल्याने त्याच्यावरती कोणतेही उपचार होऊ शकले नाहीत असा ग्रामस्थांकडून सांगण्यात आलं आहे. नुकतीच गुरु शिष्यांची एक आगळीवेगळी भेट झालेली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या मंडणगड तालुक्यातील कादवण येथील शासकीय आश्रमशाळेतील गुरुजींची तब्बल चाळीस वर्षानंतर विद्यार्थ्यांनी त्यांच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कुडाळ येथील त्यांच्या गुरूंची भेट घेतली आहे.
आणि ही भेट माजी विद्यार्थी जयश्री मालगुणकर, रेश्मा म्हाप्रळकर आणि प्रदीप दयाळकर यांच्या प्रयत्नाने झाली. मंडणगड तालुक्यातील कादवण या ठिकाणी तब्बल चार दशकांपूर्वी म्हणजेच चाळीस वर्षांपूर्वी श्री संगुदास ठाकूर या शिक्षकांनी रत्नागिरी आणि रायगड परिसरातल्या तसेच कोकणातल्या विविध ठिकाणच्या गोरगरिबांच्या मुलांना व आर्थिक परिस्थितीत बेताची असणाऱ्या मुलांना घरोघरी जाऊन त्यांना आश्रमशाळेत आणले व त्यांना चांगल्या प्रकारचे शिक्षण दिले. आज याच आश्रमशाळेतील शिकलेल्या मुली आणि मुले आज चांगल्या हुद्द्यावरती असून समाजामध्ये प्रतिष्ठित आणि मानाने जगत आहेत. संगुदास ठाकूर गुरुजींनी चाळीस वर्षांपूर्वीची पिढी घडवली, त्या पिढीला आजही त्यांच्या गुरुजींची आठवण असून त्यांनी कुडाळ येथे जाऊन त्यांची व त्यांच्या कुटुंबियांची भेट घेत आचार्य देवो भव असं म्हणत त्यांचे आशीर्वाद घेतले. या गुरु शिष्यांच्या भेटीने खरंच एक आदर्श निर्माण करून ठेवला आहे.
आमचं बाळपण म्हणजे जरी जसं श्रीकृष्णाला जन्म देणारी आई वेगळी आणि तिचं पालनपोषण करणारी आई वेगळी, तसं आमचंही झालेलं आहे. सर आणि बापूदा सर बापूदा होते, त्यांनी आम्हाला आम्ही लहान असतानाच, म्हणजे मला वाटतं मी पाचवीला असेल, कारण शाळेमध्ये माझं उशिरा नाव टाकलं गेलेलं आहे. त्यावेळेस पाचवीला पाच वर्षाचे असताना शाळेत नाव टाकलं जात असायचं आणि मला त्या आधीच घेऊन गेलेले आहेत. म्हणजे जसं श्रीकृष्णाला आधीच घेऊन गेलेले असतं दुसरं आणि सांभाळत असतं, तसं आम्हाला ह्या गुरुजींनी सांभाळलेले आहे. दोन वर्ष जवळजवळ मला आम्हाला मला आणि माझ्या भावाला आम्हाला घरीच सांभाळलं त्यांनी. शाळेमध्ये फक्त नाव टाकलं होतं आणि आमची वेणी फणी सर्व करणं आम्हाला गुरुजी मोठ्या मुलांना सांगत होते. आणि खरोखर गुरुजी जसं कळस बांधताना पहिला पायरीला नमस्कार करावा लागतो, कारण पायरी मजबूत असावी लागते, तसं तुम्ही आमच्यासाठी खूप काय केलेलं आहे.
जागतिक महिला दिनानिमित्त खेडमधील साथी महिला सामाजिक विकास संस्थेच्या वतीने आज दिनांक दहा मार्च रोजी खेड शहरातील अनिकेत शॉपिंग मॉलच्या हॉलमध्ये महिलांसाठी विविध मार्गदर्शनपर उपक्रम व विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महाराष्ट्र व मध्य प्रदेश खादी ग्रामोद्योग आयोगाच्या निवृत्त राज्य संचालिका प्रज्ञा जोगळेकर, महसूल नायब तहसीलदार सुषमा घातकर, पोलीस उपनिरीक्षक वंदना कनोजा, विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट मृणाल जाडकर, खेड जेसीआयचे अध्यक्ष अमर दळवी, उद्योजक शैलेश मेहता व अन्य मान्यवर मंडळी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन साथी महिला सामाजिक विकास संस्थेच्या अध्यक्षा सौ नयना जाधव व त्यांच्या सहकार्यांनी केले होते. निवृत्त राज्य संचालिका प्रज्ञा जोगळेकर यांनी शासनाच्या महिला उद्योजकांसाठी असणाऱ्या विविध योजनांचे मार्गदर्शन केले, तर वकील मृणाल जाडकर यांनी महिलांना कायदेविषयक मार्गदर्शन केले. या कार्यक्रमावेळी महिलांचे सांस्कृतिक कार्यक्रमांबरोबरच हळदी कुंकू व स्नेह भेट कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला होता.
आजचा कार्यक्रम जर बघितला, मी नयना जाधव मॅडमचं नक्कीच या ठिकाणी कौतुक करेन, कारण कोणताही कार्यक्रम करायचा म्हटलं तर असणारी या ठिकाणची मॅनेजमेंट जर बघितली ही अगदी सुंदररित्या आहे. आणि आपण कार्यक्रम करत असतो, मात्र कार्यक्रमासाठी जर उपस्थिती बघितली तर मॅडम तुम्ही गेली वीस वर्ष काम करताय किंवा या संस्थेची तीन वर्ष झाली निर्मिती केली याची तुम्हाला पोचपावती आहे असं मी नक्कीच या ठिकाणी सांगेन.
लीड ही एक शैक्षणिक आणि डिजिटल संस्था आहे जी संपूर्ण देशभरातील हजारो शाळांमध्ये कार्यरत आहे. आधुनिक अभ्यासक्रमावरती आधारित पुस्तके आणि डिजिटल उपक्रमांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शिक्षण दिले जाते. या प्रक्रियेला प्रभावी करण्यासाठी शिक्षकांना डिजिटल उपकरणे कशी वापरायची आणि अभ्यासक्रम कसा पूर्ण करायचा याचे प्रशिक्षण दिले जाते. प्रत्येक विषयाच्या शिक्षकाला आठवड्यानुसार कामाचे नियोजन दिले जाते आणि त्यांच्या कार्याचे निरीक्षण करून त्यांचे मूल्यमापन केले जाते. या मूल्यांकनाच्या आधारावरती रँकिंग निश्चित केली जाते. यामध्ये एम I K G आणि प्रायमरी खेड या शाळेने उज्ज्वल यश संपादन केले असून पाच शिक्षकांना नॅशनल अवॉर्डने सन्मानित करण्यात आले आहे. हिना परकार, बुशरा चौगुले, जुबेदार जशनाईक, सना रावल, सनोबर काणेकर या शिक्षकांनी आपल्या अथक परिश्रमाने हा प्रतिष्ठित सन्मान मिळवला आहे. त्यांच्या या उल्लेखनीय यशाबद्दल सर्व स्तरातून त्यांचे अभिनंदन करण्यात येत आहे. लीड संस्थेने शाळेच्या शैक्षणिक गुणवत्तेच्या उन्नतीसाठी महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.